ग्रामदैवत आणि या पंचक्रोशीतील सर्व दैवतांना वंदन करतो. आजचा दिवस सन्माननीय सगळ्यांचे लाडके पंतप्रधान सन्माननीय नरेंद्रजी मोदी साहेब यांचा वाढदिवस आणि या वाढदिवसानिमित्त कोणताही गाजावाजा न करता पूर्ण देशभर म्हणा किंवा जगभरामध्ये एक आगळा वेगळा कार्यक्रम पूर्ण देशभरात सकाळी मला वाटतं तीन साडेतीन वाजल्यापासून दिल्लीपासून ते गल्लीपर्यंत, केरलापासून ते दिल्लीपर्यंत, ते जम्मू काश्मीरपर्यंत संपूर्ण प्रत्येक गावोगावी शहरामध्ये वाडीवाडीवरती एकच पंधरवड्याचा एक दिन साजरा केला जातो. तो आज सुरुवात झालेला आहे आणि आपण तळकोकणामध्ये आहोत आणि या तळकोकणामध्ये गोवा आणि महाराष्ट्राच्या एका बाँड्रीवरती एका छोट्याशा गावामध्ये असलेल्या वस्तीच्या ठिकाणी डिंगणे म्हणून आपला हा गाव आहे. ही गावं दरीखोऱ्यामध्ये आणि सह्याद्रीच्या पट्ट्यातील गावं आहेत आणि या गावामध्ये असा प्रकारचा कार्यक्रम घ्यायची एक इच्छा, माझी इच्छा होतीच, परंतु खरोखर इच्छा जर कोणाचे आभार मानायचे तर सन्माननीय प्रदेश अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्यासाठी आपण आज जोरदार टाळ्या वाजवू. कारण ही संकल्पना घेणे अनेक वर्ष सन्माननीय प्रदेश अध्यक्ष साहेब रवींद्रजी चव्हाण साहेब सांगत होते की आपल्या कोकणातील प्रत्येक गावागावामध्ये फिरता डिजिटल दवाखाना जावा, कारण गोरगरीब जनता आहे. आता आपण कॅमेऱ्याच्या माध्यमातून पहा की आपण ही गोरगरीब जनता म्हटल्यानंतर आमचे आजी आहेत, सर्व वयस्कर मंडळी आहेत, सर्व या लोकांना सकाळी उठून एसटीत बसून सावंतवाडी नाही तर बांदा नाही तर इतर ठिकाणी शहरामध्ये जावं लागतं, बरोबर ना सरपंच साहेब? तर असं परिस्थिती पाहिल्यानंतर सन्माननीय साहेबांनी म्हटलं की डिजिटल दवाखाना असावा आणि ही संकल्पना फक्त प्रत्यक्षात उतरवण्यासाठी आमचे सन्माननीय हायकोर्टचे ॲडव्होकेट अनिलजी नेरवडेकर सर यांनी ती संकल्पना टेक्निकली घेतली की आपण कार्यक्रम हा फक्त शहरामध्ये घेतो, बरोबर ना, सावंतवाडी म्हणा, दोडामार्ग किंवा बांदा म्हणा, तर असं न करता आपण ग्रामीण भागामध्ये जाऊया आणि त्याचं उद्घाटन, त्याचं श्रेय सरपंच असतील, उपसरपंच मॅडम असतील किंवा त्यांचे सदस्य बॉडी असतील या सर्वांना आणि आम्ही या डिंगणे गावातील ग्रामस्थांना मिळालं, त्यामुळे जोरदार टाळ्या मारायला हरकत नाही. आज या ठिकाणी हा कार्यक्रम सुरुवात झालेला आहे. पंधरा दिवसाचा हा कार्यक्रम आहे. मला असं वाटतंय की पंधरा दिवसांनी काहीच होणार नाही, कारण गावागावात पोचणं सोपं नसतं, परंतु आमचं डिजिटलची सगळी संकल्पना ज्यांनी राबवली, सन्माननीय साहेब असतील, प्रदेश अध्यक्ष साहेब आहेत किंवा आमचे वरिष्ठ सर्व मंडळी बी जे पीची, सर्वांनी सांगितलं की पंधरा दिवसाच्या ठिकाणी एक महिना हा दवाखाना फिरावा, तर आम्ही त्या ठिकाणी होकार दिला. पुन्हा एकदा टाळ्या द्यायला हरकत नाही. एकदम मोफत आहे, म्हणजे असं काही नाही की ही गोष्ट जी आहे ती मोफत आहे, तात्काळ ताबडतोब रिपोर्ट मिळतो. आणि या ठिकाणी आपल्या या सर्व आलेल्या मंडळींना मी धन्यवाद देतो. मी जास्त वेळ घेत नाही कारण सकाळपासून खूप गर्दी होत चाललेली आहे आणि रात्री संध्याकाळी सात आठ वाजेपर्यंत हा दवाखाना चालू राहील.
अनेक ठिकाणच्या गावात, ग्रामीण भागामध्ये ही गाडी फिरती राहील. शहरामध्ये पण जाईल, पण शहरापेक्षा ग्रामीण भागामध्ये दोडामार्ग असेल, वेंगुर्ला असेल, सावंतवाडी असेल, आंबोलीच्या त्या पायथ्याखालीपर्यंत असेल, सर्वत्र गाडी फिरेल. मी धन्यवाद देतो या गावच्या ग्रामस्थांना, आलेल्या सर्व डॉक्टर किंवा सर्व मंडळींना. त्याचप्रमाणे आज हा कार्यक्रम सन्माननीय सर्वांचे लाडके पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेबांचा वाढदिवसानिमित्त आज कार्यक्रम अरेंज केलेला आहे. आणि मी एवढंच सांगतो, आपण मोदी साहेबांच्या दोन घोषणा देऊया आणि मी माझं एक आपण सर्वांनी एकत्रित एक फोटो घेऊया, कारण हा फोटो अतिशय महत्त्वाचा, एक ग्रामीण भागातील हा फोटो आहे. नरेंद्र मोदी साहेबांचा, नरेंद्र मोदी साहेबांचा, नरेंद्र मोदी साहेबांचा. या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचा एक छोटासा कार्यकर्ता म्हणून मी आपल्या या गावातील एक कोणतरी वडीलधारी मंडळी आहेत, त्यांना एक बुके देऊन त्यांचं स्वागत करतो.